मे महिन्यातील शेवटचा आठवडा आणि जुलै महिन्यातील सुरुवातीचा आठवडा या काळामध्ये उष्णता भयंकर असते. या दिवसामध्ये घामाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. या दिवसामध्ये गरमीमुळे झोप येत नाही, त्यामुळे जागरण, अपचन, पित्ताचा त्रास, पोट साफ न होणं अशा अनेक समस्यांना या दिवसामध्ये तोंड द्यावं लागतं. तर आज मी येथे माझ्या बालपणीची एक आठवण, माझी आई या दिवसामध्ये आम्हाला या पद्धतीचं सत्तूचं शक्तिवर्धक थंड पेय बनवून द्यायची. याला सत्तूचं सरबत किंवा मग Energy Drink म्हणू शकता. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक रेसिपी सत्तूचं शक्तिवर्धक थंड पेय बनवणार आहोत. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. यासाठी मी येथे एक छोटी वाटी भरून सत्तू घेते. सत्तू म्हणजे भाजकी डाळ, फुटाण्याची डाळ किंवा मग डाळवं म्हणू शकता. दही किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर घ्यायची. साखर आपण रोज वापरतो ती घ्यायची नाही, एकतर खडी साखर घ्या किंवा कल्पी खडी साखर घ्या. खडी साखर म्हणजे मोठे मोठे खडे असतात आणि कल्पी खडी साखर म्हणजे आपण जी रोज साखर वापरतो त्या साखरेपेक्षा मोठी आणि चौकोनी असते. एक वाटी घरी बनवलेलं मलईदार दही घेतलंय, जिरे पावडर, एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतलाय, कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. त्याचसोबत इथे मी सेंधव मीठ घेतलंय. पारंपरिक रेसिपी कशा असतात, करायला सोप्या आणि घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्ये होणारे असतात. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजकी डाळ, सेंधव मीठ, जिरे पावडर, आल्याचा किस व कल्पी खडी साखर टाकून अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. ही तयार पावडर या पद्धतीने दिसते. यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरीची पानं टाकूयात, त्याचसोबत दही टाकायचे. एकदा हे सरबत तुम्ही नक्कीच करून बघा, अतिशय चवीला सुंदर आणि एक वेगळ्याच प्रकारचं सरबत आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात. पाणी टाकल्यानंतर परत एकदा मिक्सरला लावून एकजीव करून घ्या. या पद्धतीनं सत्तूचं सरबत तयार आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे सरबत फार पातळ किंवा फार दाट नसतं. हे तयार सरबत फ्रीजमध्ये बनवून ठेवा. जेव्हा तुम्ही प्यायला घेणार असाल तेव्हा ते व्यवस्थित एकत्र करून घ्या, कारण काय होतं, सत्तूचा घट्टपणा हा तळाशी जाऊन बसतो आणि वरती मग पाणी पाणी शिल्लक राहतं. असं व्हायला नको, त्यामुळे एकत्र करूनच घ्या. पौष्टिक आणि साधी सोपी रेसिपी सत्तूचं शक्तिवर्धक थंड पेय तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच, रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.